प्रकरण एकोणीस. मेरे दो अनमोल रतन. सा भार्या या प्रियं ब्रूयते स पुत्रो यत्र निवृत्तिः तन्मित्रं यत्र विश्वासः स देशो यत्र जीव्यते. जी मधुर भाषिणी आहे तीच खरी पत्नी आहे. जो सुखसमाधान देतो तोच खरा पुत्र आहे. ज्याच्यावर संपूर्ण विश्वास टाकता येतो तोच खरा मित्र आहे आणि जिथे आपण पोट भरू शकतो तोच खरा देश आहे. माझ्या पत्नीविषयी लिहिताना मी एका गोष्टीची कबुली दिली आहे. मुलं खूप लहान असताना त्यांच्या संगोपनात मी फारसं योगदान देऊ शकलो नाही. ते काम तिने एकटीने यशस्वीपणे पार पाडलं आहे. याबाबत तिच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करताना मी मोठा मुलगा ऋषिकेश आणि धाकटा रोहित यांच्याकडेही दिलगिरी व्यक्त करतो. ती यासाठी की मुलांसाठी आई-बाबा या सर्वाधिक हक्काच्या व्यक्ती असतात. मी सुरुवातीची आठ दहा वर्ष मुलांच्या वाट्याला फारसा आलेलो नाही. काळाने माझे कान टोचले आणि तेव्हा कुठे मी कुटुंबासाठी कटाक्षाने वेळ द्यायला लागलो. तेव्हा मुलं शाळेत जाऊ लागली होती. मात्र तेव्हापासून आजवरचा मुलांसोबतचा प्रवास मस्त मजेत झाला आहे. आता तर ती माझी मुलं कमी आणि मित्र जास्त झाली आहेत. एक संस्कृत सुभाषित आहे, लालयेत पंचवर्षाणी दशवर्षाणी ताडयेत, प्राप्ते तु षोडशे वर्षे पुत्रे मित्रवदाचरेत. याचा अर्थ असा आहे की वयाच्या पाच वर्षांपर्यंत मुलाचे न रागावता लाड करावेत. तो दहा वर्षांचा होईपर्यंत प्रसंगी शिस्तीसाठी धपाटेही द्यावेत. पण एकदा तो सोळा वर्षांचा झाला की त्याच्याशी मित्रत्वाचे नाते निर्माण करावे. अगदी असंच माझ्या जीवनातही घडलं आहे. माझी मुलं त्यांच्या तरुणाईत आता माझी मित्रच बनली आहेत. लहानपणी एकदा ऋषिकेशने माझ्या काळजात धडकी भरवली होती. मी कंपनीच्या बैठका, दुकानाचं व्यवस्थापन, खरेदी विक्रीचे व्यवहार यात खूपच गढून जायचो. अगदी सुट्टीच्या दिवशीही माझा धंद्याचा व्याप सुटायचा नाही. एकदा वंदना मला वैतागाने म्हणाली, धनंजय, आठवड्याचे सहा दिवस तुम्ही व्यवसायाला देता, निदान सुट्टीचा एक दिवस तरी घरासाठी द्या. त्यावर मी जरा खटाळपणे तिची कळ काढली. मी म्हणालो, तुझं एक बरं आहे ग, स्वयंपाक आणि मुलांना सांभाळणं ही सोपी कामं तुझ्याकडे आहेत. मला बघ केवढा व्याप सांभाळावा लागतो. त्यावर ती शांतपणे म्हणाली, ठीक आहे, तुम्हाला बायकांची घरची कामं सोपी वाटतात तर आज मुलांना तुम्ही बागेत खेळायला घेऊन जा. मला घरासाठी काही गरजेच्या वस्तूंची खरेदी करायची आहे. मला ते काम खूपच सोपं वाटलं. मी दोघा मुलांना घराजवळच्या बागेत घेऊन गेलो. दोघं भाऊ खेळत होते आणि मी लक्ष ठेवून होतो. मध्येच मला मोबाईलवर एक बिझनेस कॉल आला. त्या बोलण्यात मी इतका गुंगून गेलो की माझं मुलांकडे दुर्लक्ष झालं. फोन संपताच मी समोर पाहिलं. मला रोहित दिसला, पण ऋषिकेश दिसेना. मी दचकलो. रोहितला विचारलं की दादा कुठे गेला? रोहित तर आणखी लहान, त्यालाही नीट सांगता येईना.
मी रोहितला उचलून घेतलं आणि कावरा बावरा होऊन बाग धुंडाळायला सुरुवात केली. ऋषी सापडेना म्हटल्यावर माझं धाबं दणाणलं. मी बागेच्या बाहेर येत असताना वंदना समोरून येताना दिसली. घडलेला प्रकार समजल्यावर ती तर हवालदिल झाली. कुणी भल्या माणसाने विचारपूस करून त्याला घरी सोडलं असेल तर बघावं, अन्यथा पोलीस स्टेशनमध्ये जावं या अखेरच्या अपेक्षेने आम्ही काळजीतच घरी आलो. बघतो तर चिरंजीव ऋषिकेश शांतपणे पायरीवर आमची वाट बघत बसलेले. मी त्याला रागावण्याच्या आत लेकानं आईपुढे जाहीर करून टाकलं, आई, बाबा बागेत फोनवर बोलत होते आणि मला ते आणि रोहित दिसले नाहीत. मग मी बागेबाहेर येऊन त्यांना शोधलं. शेवटी माझा मीच घरी चालत आलो. हे ऐकल्यावर मग वंदना माझ्याकडे बघून म्हणाली, बघा, समजलं ना? आणि तुम्ही म्हणत होतात की मुलांना सांभाळणं सोपं काम आहे म्हणून. मी सपशेल शरणागती पत्करली. थोरल्या चिरंजीवांनी आपल्या बाबांची तर धाकट्या चिरंजीवांनी आईची घाबरगुंडी उडवून दिली होती. वंदना रोहितला घेऊन एकदा बाजारात गेली होती. त्या गर्दीत रोहितने तिचा हात सोडला आणि त्यांची चुकामुक झाली. रोहित शोधूनही सापडत नाही म्हटल्यावर वंदना तिथेच बसून रडायला लागली. तिला रडताना बघून पोलीस लगेच हजर झाले. काय घडलं ते कळल्यावर ते तिची समजूत काढायला लागले. काफी मुश्किल, काही काळजी करू नका, मुलगा रस्ता चुकला असेल, तो हरवणार नाही. त्यांनी लगेच परिसरात शोधाशोध सुरू केली. सुदैवाने अर्ध्या किलोमीटरवर रोहित सापडला. गर्दीत वाट चुकल्याने भांबावलेला रोहित रस्त्यावरून रडत जात होता. एका दहा बारा वर्षाच्या फिलिपिनो नावाच्या मुलाने त्याला पाहिलं आणि प्रसंगावधान दाखवून स्वतःजवळ थांबवून घेतलं. या दोन प्रसंगांनंतर आम्हीच कानाला खडा लावला. मुलांना बाहेर घेऊन जायचं झालं तर आम्ही सगळे एकत्र जायला लागलो. मला माझ्या मुलांमुळेच व्यवसायातले काही महत्त्वाचे आडाखे शिकता आले. आम्ही आमच्या उत्पादनांची एक टीव्ही जाहिरात करून घेतली होती. त्यातली कॅचलाईन म्हणजे मुलगा आईला विचारतो, ममा कहाँ से? आई हे कुठून आणलंस? जाहिरात आकर्षक होती, तरीही तिला अपेक्षित प्रतिसाद येईना. एकदा मी मुलांबरोबर बसून एक कौटुंबिक कार्यक्रम पाहत होतो आणि आमची जाहिरात लागली. ती बघितल्यावर मुलं एकदम म्हणाली, बाबा कसलीही बकवास जाहिरात केली आहे आपण. मला धक्काच बसला. भरपूर खर्च केल्यानंतरही माझ्याच घरातून जाहिरातीला निराशाजनक प्रतिसाद होता. पण मी शांतपणे विचारलं, जाहिरात बकवास आहे असं कोण म्हणतं? त्यावर मुलं म्हणाली, आमच्या वर्गातली मुलंच म्हणतात. यावर माझं विचारचक्र सुरू झालं आणि त्यातून एक गोष्ट लक्षात आली की आमच्या जाहिरातींचं प्रसारण चुकीच्या मालिकांच्या वेळी होत होतं. मग आम्ही व्यूहरचना बदलली.
पुढच्याच आठवड्यात झालेल्या क्रिकेट मॅचच्या थेट प्रक्षेपणात आम्ही जास्त खर्च करून ती जाहिरात इतक्या वेळा दाखवली की अनेक प्रेक्षक वैतागले. काहींनी चक्क त्या चॅनलकडे तक्रार केली. पण त्याचवेळी दुसरी गंमत झाली. जाहिरातीतल्या मम्मा कहाँ से या कॅचलाईनने बच्चे कंपनीला इतकी भुरळ घातली की प्रत्येक मुलगा आपल्या आईला ते वाक्य उच्चारून हसवायला लागला. जाहिरात प्रभावी आणि यशस्वी करण्याचं तंत्र मी शिकलो. याचं श्रेय माझ्या मुलांना आहे. माझी आई गेल्यानंतर माझे बाबा मनातून उदास झाले होते. फिरणं, बागकाम, वाचन, नातवंडांचे लाड करणं, पाळलेल्या कुत्र्यांशी खेळणं यात ते मन रमवत असले तरी जोडीदाराच्या जाण्याने ते खचले होते. धाकट्या रोहितला लहानपणापासून विमानांचं आकर्षण होतं. बाबा त्याला वेळोवेळी विमानं आणून देत. नातवांच्या मुंजी थाटामाटात व्हाव्यात अशी त्यांची इच्छा होती. त्यातून मला एक आगळी कल्पना सुचली. मी माझ्या व्यवसायात नेहमी नाविन्यपूर्ण कल्पनांना आणि उपक्रमांना महत्त्व देतो. प्रयोगशीलता आणि कल्पकता यातूनच व्यवसाय वाढतो हे माझं ठाम मत आहे. आम्ही तर अल अदिलच्या कर्मचाऱ्यांचा एक स्नेह मेळावा आणि कामकाज बैठक काचेचा तळ असलेल्या प्रसिद्ध फ्रेंच नौकेत घेतली होती. त्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली होती. आता त्याच धर्तीवर रोहितची मुंजही चक्क विमानात आणि तीही पेशवाई थाटात लावण्याची कल्पना माझ्या मनात स्फुरली. त्यापूर्वी असा आगळा समारंभ जगात कुठेही झाला नव्हता. या विचारांमागे आणखी एक कारण होतं. माझे बहुतेक नातेवाईक हे ग्रामीण भागातले असल्याने त्यांच्यापैकी कोणीच विमान प्रवास केला नव्हता. मुंजीच्या निमित्ताने त्यांनाही ही गंमत अनुभवता यावी हा माझा हेतू होता. मी जेट एअरवेज कंपनीचं सेवन फोर्टी सेवन जातीचं जेट विमानच बुक केलं. मुंजीच्या पंधरवडाभर आधी माझ्या बाबांचं मुंबईत निधन झालं. आम्ही सगळे शोकसागरात बुडून गेलो. बाबांच्या निधनामुळे मुंज लांबणीवर टाकावी असं सर्वांचं मत पडलं, पण रोहितची मुंज थाटामाटात करायची ही बाबांची अखेरची इच्छा मला आठवत होती. ती पूर्ण करण्यासाठी आम्ही ठरलेल्या नियोजनानुसार चालायचं ठरवलं. मुंबईच्या सांताक्रूझ विमानतळावरून आमचे कुटुंबीय, नातलग आणि पौरोहित्य करणाऱ्या गुरुजींना घेऊन विमानाने उड्डाण केलं. सगळे नातलग ठेवणीतील पोशाख आणि दागिने घालून आले होते. माझी पत्नीही मस्त नऊवारी साडी नेसून, केसांचा खोपा करून आणि नाकात नथ घालून पेशवाई थाटात सजली होती. सुरक्षेच्या दृष्टीने होमासारखे विधी जमिनीवरच पूर्ण करण्यात आले होते. विमानात गणेशपूजन, यज्ञोपवीत धारण, गुरुमंत्र उपदेश आणि मंगलाष्टक असे विधी झाले. माझ्या आणि रोहितच्या मध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टकं म्हटली गेली. जमिनीपासून चाळीस हजार फूट उंचीवर हा व्रतबंध सोहळा साजरा झाला. बटू रोहितनं आकाशात सूर्याच्या जवळ जात त्याला यज्ञोपवीत दाखवून ते समंत्रक धारण केलं.
सोहळा संपवून विमान खाली उतरल्यावर पाम बीच रिसॉर्ट या हॉटेलमध्ये सर्व पाहुण्यांना शाही मेजवानी देण्यात आली. हा मजेशीर उपक्रम इतका गाजला की त्याला अगदी प्रसारमाध्यमातूनही छान प्रसिद्धी मिळाली आणि आनंदाचा भाग म्हणजे त्याची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स तसेच Guinness book of world records अशा दोन्ही ठिकाणी झाली. ऋषिकेश आणि रोहित यांचे स्वभाव भिन्न छटांचे आहेत. ऋषी लहानपणापासून हट्टी, खोडकर आणि मनस्वी स्वभावाचा. शाळेत त्याचं लक्ष अभ्यासापेक्षा दंगा करण्यात जास्त होतं. त्याचं अभ्यासात लक्ष नाही अशा तक्रारी शिक्षकांकडून वारंवार यायच्या. त्याचा गृहपाठ करून घेणं हे एक दिव्यच होतं. वंदना अनेक वेळा रडायची आणि मी क्षुब्ध व्हायचो. आम्ही त्याची शाळा दोनदा बदलली आणि शिस्तीची सवय लागावी म्हणून त्याला मुंबईतल्या आणि पुण्यातल्या निवासी शाळातही दोन वर्ष ठेवलं. कशाचाही उपयोग झाला नाही. अभ्यासाबाबत चिरंजीव माझ्याच वळणावर जातायत की काय या विचाराने मला दडपण यायला लागलं. अखेर ऋषीच्या एका शिक्षिकेनं आम्हाला योग्य सल्ला दिला. त्याच्यावर कोणतीही गोष्ट लादली किंवा कडक समजावणी दिली तर तो मुळीच जुमानायचा नाही हे त्या बाईंच्या लक्षात आलं होतं. ऋषिकेशला प्रेमाने, समजूतदारपणाने आणि त्याच्या कलाने घेत समजावून सांगावं असं त्या बाईंनी आम्हाला सांगितलं. आम्ही तो सल्ला पाळला आणि नंतर ऋषिकेशमध्ये सुधारणा झाली. आजही त्याच्या स्वभावातलं हे वैशिष्ट्य कायम आहे. पण एकेकाळी ज्याच्या भवितव्याबद्दल आम्हाला काळजी वाटत होती तोच ऋषी बिझनेस मॅनेजमेंटची पदवी नामवंत बिझनेस स्कूलमधून घेऊन माझ्या व्यवसायात उमेदवारी करायला लागला आहे. त्याच्यात तडफ आहे, व्यवसायाच्या खाचाखोचा समजण्याची हुशारी आहे. रोहितच्या शिक्षणाबाबत कधी काळजी करावी लागली नाही. तो शाळेत अभ्यासात मागे पडला नाही. त्याचा स्वभावही शांत आणि धोरणी आहे. लहानपणी मात्र त्याने एकदा आमची भंबेरी उडवून दिली होती. आम्ही युरोपच्या सहलीवर असताना रेल्वेने लंडनला परतत होतो. काही तासांचा प्रवास असल्याने लहानगा रोहित साहजिकच कंटाळला. त्याला चॉकलेट हवं होतं. माझ्या पत्नीने चॉकलेट द्यायला नकार दिला आणि त्याऐवजी पौष्टिक बिस्किट खा असं सुचवलं. रोहित आईला म्हणाला, मला नको ते बिस्किट, तूच खा. वंदनाने नाईलाजाने ते बिस्किट खाऊन टाकलं. त्यासरशी हे महाराज जोरजोराने रडायला लागले आणि तू माझं बिस्किट का खाल्लंस म्हणून अख्खी बोगी दणाणून सोडली. आजूबाजूचे लोक आमची गंमत बघत होते. असे काही गमतीशीर प्रसंग वगळता रोहितची वाटचाल समजूतदार झाली आहे. तो तसा मितव्ययी आणि व्यवहारीही आहे. मी विनोदाने असं म्हणतो की ऋषीला आणि रोहितला एक हजार रुपये खर्चासाठी दिले तर ऋषी ते एका दिवसात खर्च करेल, पण रोहित ते साठवून ठेवेल आणि गरज लागेल तसे खर्च करेल. रोहितही लवकरच त्याचं बिझनेस मॅनेजमेंटचं शिक्षण संपवून आम्हाला येऊन मिळेल. मला दोन्ही मुलांबाबत काळजी वाटत नाही. माझ्या व्यवसायाला ती नक्की पुढे घेऊन जातील याची मला खात्री आहे.